आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील तमाम महिलांसाठी खुशखबर आहे. श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे महिलांना घरी बसून काम. तुम्ही वैयक्तिक काम शोधत असाल किंवा बचत गट असेल तुमचा, बचत गटासाठी तुम्हाला काम हवं आहे, घरी बसून काम करायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संधी उपलब्ध झालेली आहे घरी बसून पैसे कमवायची. 8 ते 10 हजार रुपये महिना तुम्ही पाडू शकता. अगदी दिवसातून 2 ते 3 तास काम करून तुम्हाला हे पेमेंट मिळणार आहे. आता हे काम कशा पद्धतीने मिळणार आहे, तर सर्वात अगोदर तुम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कामासंदर्भात माहिती जाणून घ्यायची आहे. पहा, महाराष्ट्रामधून खूप साऱ्या महिलांचे कॉल येत आहेत, महिला जॉईनही होत आहेत, पैसे कमवत आहेत. तुम्हाला देखील हे करायचं असेल तर पटकन कॉल करा, कामासंदर्भातली माहिती जाणून घ्या आणि पटकन जॉईन करून हा व्यवसाय सुरू करा, ते पण घरी बसून.